आष्टी ते अंमळनेर या रेल्वे मार्गावर होणार हायस्पीड चाचणी. या लोहमार्गावर नागरिकांनी थांबू नये, मध्य रेल्वे प्रशासनाने केले आहे आवाहन. गेल्या अनेक वर्षापासून प्रतीक्षेत असलेल्या जिल्हावासियांचा महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न बीड नगर परळी रेल्वेचे आष्टी ते अंमळनेर मार्गावरील तीस किलोमीटरचे काम पूर्ण झाले असून शुक्रवार दिनांक पाच जानेवारी रोजी दुपारी तीन ते सहा या वेळेत ताशी एकशे दहा किमी वेगाने हायस्पीड चाचणी होणार असल्याने या लोहमार्गावर नागरिकांनी थांबू नये असे आवाहन मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्याकडून करण्यात आले. प्रशासन पातळीवर तशा सूचनाही देण्यात आल्या आहेत. बीडनगर परळी या मार्गावरील नगर ते आष्टी रेल्वे मागील वर्ष सुरू झाली. त्यानंतर पुढील टप्पा आता आष्टी ते विघनवाडी हा देखील पूर्णत्वाकडे गेला आहे. शुक्रवार दिनांक चार जानेवारी रोजी आष्टी ते अंमळनेर या तीस किलोमीटर मार्गावर एकशे दहा किलोमीटर प्रति तास या वेगाने हायस्पीड चाचणी होणार आहे. तसेच अहमदनगर ते न्यू आष्टी या सहासष्ट किलोमीटर अंतरावर विद्युतीकरणाचे काम आता पूर्ण झाले आहे. शुक्रवारी रेल्वेगाडी हायस्पीड धावणार असल्याने प्रशासनाने तशा सूचनाही रेल्वेच्या अधिकाऱ्याकडून देण्यात आल्या आहेत. या मार्गावर लोकांनी थांबू नये, आपली जनावरं बांधू नयेत, आपल्या जीवाची काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले. तशा सूचना उपमुख्य अभियंता निर्माण मध्य रेल्वे अहमदनगरच्या अधिकाऱ्यांनी दिल्या असून तसे आदेश जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, उपविभागीय अधिकारी, पोलीस ठाणे आष्टी, अंभोरा यांना देण्यात आले.